चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं, इसे दबाओ, जल्दी दबाओ।
लेकिन एक सेकंड। ओ क्लच पकड, क्लच पकड, क्लच पकड. तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र जळगावचा आद्या. आज जायचं आहे भाऊ आपल्याला फिरायला. फिरायला कुठे जायचं आहे चला मी दाखवतो तुम्हाला. तर आपल्या घरावर गेले हो पोट्टे. हे बा, हे आपलं घर, इकडे वर गेले पोट्टे. चला आपण दाखवतो मी तुम्हाला किती पोट्टे गेले वर आपल्या घराच्या वर. आपण याले काही म्हणत नाही म्हणून भाऊ हे जास्त चबरेपणा करतात आणि आपल्या घरावर देतात. हे हे दोन तीन शिल्लक सोडते. हे लहान पोट्टे गेले काही समजतच नाही भाऊ. हा तुम्हाला कोण सांगलं माझ्या माळीवर यायचं? कोण सांगलं? कोण सांगलं? मी ना कधी सांगलं? मी कधी सांगलं तुले?
मी विचारलं.
जाऊ द्या, काही भिऊ नका. हा आपला यूट्यूबचा ब्लॉग आहे. आयुष काही भिऊ नको, आपला यूट्यूबचा ब्लॉग आहे, काही भिऊ नको. काही मी तुमच्या नावाचा रिपोर्ट नाही देत आता मी. पण आता याच्या पुढे कधी तुम्ही माझ्या माळीवर दिसले हे बा तुम्हाला, तुले बी तुले बी तुले बी तुले बी
हा, आम्ही आजच आलो. हे येले बांधून
मला बी
तुले बी कधी तुम्ही आता याच्या पुढे माझ्या माळीवर दिसले
किडनॅप
तर डायरेक्ट तुमचा किडनॅप नाही, डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट रिपोर्ट दिला जाईल तुमच्या नावाचा. हा ऐकून घ्या,
तू पहिले ब्लॉक ब्लॉक म्हणून पहिले करत.
हा यूट्यूबचा ब्लॉग हा, यूट्यूबचा ब्लॉग आपला. यूट्यूबवर जाऊन आपल्याला कसं सबस्क्राईब करायचा. हा
अभ्यास करू राहिला तरी.
हा तो बाय तो प्रतीक पा तिकडे अभ्यास करू राहिला. प्रतीक गेला तिकडे. आणि तुम्ही पतंगा उडू राहिले का? म्हणजे रविवार आहे तर.
हा रविवार.
हा रविवार आहे तर पतंगा उडू राहिले. तर रामराम मित्रांनो, मी आलो होतो वावरात, हे पाहू शकता. आणि हा ब्लॉग भाऊ आपल्या यूट्यूबले जाईल. हे पहा कसा मस्त गहू पेरला भाऊ, एक नंबर कसा गहू निघाला आपल्या वावरात. आपल्यासोबत आपले दोन मित्र आहे, हा रोहन आहे आणि हा आपला प्रेम, प्रेम चोपडा हिसाब रोकडा. हे पहा पाहू शकता तुम्ही, कालू मदारी आया. जाऊ द्या. पहा साला गाडी चाबी चालू करून किक मारवा लागा. अरे गाडी सेल आहे ना आपली, पण गाडी घेरात आहे बाबू, घेरात आहे, घेरात आहे, घेरात आहे. इकडे पहा आपला गहू पहा कसा मस्त एक नंबर निघला. तिकडे पाहू शकता तुम्ही आपली हिर कशी झूम करून दाखवू राहिलो मी आपण. तर तुम्हाला कधी आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, फॉलो करा आणि तुमच्या भावाले सपोर्ट करा. थांबा थांबा, एवढ्या लवकर कायले सपोर्ट करू आहे? आपला ब्लॉग संपला नाही आहे. हा आपला आहे प्रेम चोपडा हिसाब रोकडा.
चाबी दे पाहिजे.
क्या रे भिकमंग्या,
चाबी नाही भेटत. चाबी
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
चाबी घेऊन काय करतो तू?
आणि अटकवलो का मी?
चाबी घेऊन काय करतो?
चालू करतो ना.
अ साल्या नटकाल खुटराला भडव्या. सॉरी मित्रांनो, शिवी निघली मा तोंडातून. हा साला पा आपला या गाडीचा नट खोलू राहिला. हा खो- दाखव खोलून. अरे नट खोलू राहिला, बंद करतो काय रे? तू गाडी चालवतो काय?
हा.
त्या घरच्यानं हा व्हिडिओ पाहिला तर मला माहीत नाही हा, मी सांगू राहिलो चालू, पण त्या घरच्यानं कधी हा व्हिडिओ पाहिला तर काकानं गिकानं मग सांगतो ना इकडे आणि चालवत.
इकडे आण चालू.
फुले निघतात गेर फुले
तर पाव भाऊ मित्रांनो, हा आपला मित्र प्रेम आपली डिस्कवर गाडी चालवून पाहू राहिला.
फुले निघतात मागे.
लाईट बंद कर रे.
एवढ्या निघले ना गेअर. अबे लावलाय सेलवर आहे ना ते.
पडला झडला माहित नाही भाऊ, पहिले आपण व्हिडिओ मध्ये सांगून दिला, पडला झडला मेला गेला माहित नाही.
तो चलिए शुरू करते हैं.
चाल ना लावला चाल ना.
ओ क्लच पकड, क्लच पकड, क्लच पकड,
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
क्लच पकड, क्लच पकड. याने केलता भाऊ दुर्घटना. याच्या याच्या मागे बसूनच चालवा लागेल गाडी आपल्याला. चला आपण याच्या मागे बसू, चला.
सरक ना रे.
हा आपण आता याच्या मागे बसलो, चालू मार, चालू कर. रेस दे, रेस दे. थांब आपण इथून सांगतो. हा ते बा सोडलं एक मिनिट फळव्या.
हा सोड, मला माहित आहे ना रे.
हे बा अशी रेस पकडायची, धीरे धीरे सोड, धीरे धीरे सोड, सोड धीरे धीरे, सोड धीरे धीरे, सोड धीरे धीरे, सोड ना धीरे धीरे.
सरक सोडून द्या हँडल.
अरे इकडे नाला आहे ना, पडशील ना.
हँडल हँडल तर सोड.
अरे तिकडे बुडिया युवरानी समोर बुडिया, तुला गाडी चालवून शिकू राहिलो ना रे. पाहू शकता मित्रांनो, आपण या गाडी चालवून शिकू राहिलो. हा आपली डिस्कवर हा आपल्या समोर बसलेला आहे. हा इकडे आपला नाला आहे, इकडे गहू आहे आपला. हँडल हल्लो, क्लच पकड, क्लच पकड, टाक गिअर, चालते. पाहू शकता भाऊ आपला लंगोट्याला तेल गहू कसा मस्त एक नंबर उंबीवर आला, एक नंबर दिसला, एक नंबर कसा आहे का गहू. गव्हाची क्वालिटी आणि क्वांटिटी एक नंबर दिसली आहे. आपल्या आत्याच्या वावरातला गहू आहे. गेले गहू आले, हा पाणीच नाही देऊ राहिला. आता याचं काय करा आम्ही समजून राहिलं. आज बी लाईन आपला वावरातला गहू. क्लच दाब, क्लच दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब ना. ब्रेक हा आहे ना अटी, हा ब्रेक तुला दिसत नाही का रे? पहा मित्रांनो, याला एवढा मोठा ब्रेक नाही दिसू राहिला. हा पा, हा ब्रेक आहे आपल्या गाडीचा, ते याला दिसून नाही राहिला. हा ब्रेक नाही दाबत भाऊ, आणि म्हणून मी याला बोललो. आपला गहू पाहू शकता तुम्ही किती खतरनाक आहे आणि खास आहे. आणि हा ब्लॉग स्पेशल यूट्यूबसाठी आहे बरं, तर हा ब्लॉग यूट्यूबवर जाऊन पाहू शकता तुम्ही. आणि ज्यांना आपल्याला सबस्क्राईब नाही असून केलं, फटकन जाऊन सबस्क्राईब करून टाका. फटकन आपल्याला आपले एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून टाका. आणि कसं तुमच्या जळगावच्या आद्याले सबस्क्राईब करून घे जा.
सरक म्हणतो.
आणि हा व्हिडिओ कोण कोण कुठून कुठून पाहते ते आपल्या कमेंटमध्ये नक्कीच सांग जा. आता प्रेम पा कशी गाडी पलटू राहिला तो. अरे मायकी चुतू. पाहू शकता आपला गहू. आणि याले काय घाई होऊ राहिली मला समजून नाही राहिलं. चाल आता आलोही नाहीत म्हणते चाल, एवढी गाडी चालू ही घाई, मी तुला चालू देऊ राहिलो, एवढी घाई नको करू ना. पाहू पाहू शकता मित्रांनो आपला प्रेम चोपडा मित्र, याला मी गाडी शिकू राहिलो, हा लयच घाई करू राहिला. वर पाय, तो नाव काय ते पैसा, तो नाव काय सांग.
मला माहित मला माहित नाही ना सर.
मग गाडी नको चालू, उतर उतर
पैदल चाललो मी सरक.
उतर खाली.
घे तुझी गाडी सर. चालू आहे, मी चाललो.
चाल ना बे, लवकर चाल ना.
कुठे चालतं? आमचा आपल्या मित्राला गहू तर दाखवते आपल्या. हे गाईज आहे ना, हे गाईज हमारा गहू देखो कैसा है तो खेत में का, आणि हमारा मित्र है. आणि तुम्ही सांगा भाऊ आपला गहू कसा आहे तर कमेंटमध्ये, आणि आपल्या याला एका एकरात किती झडती लागेल गव्हाला ते बी सांगा तुम्ही. पहा आपला गहू किती आहे तर तिकडे बी गहू आहे, इकडे बी गहू आहे, पूर्ण वावरात गहूचा आपल्या. चला आता या प्रेमजी पळाले गाडी चालवून शिकू आपण. आता हे पूर्ण इकून जाताना त्याला शिकवलं, आत- आता इकून चालवते. हँडल हलवायचं नाही, टाक गेअर. सो पुढे पुढे न्यूट्रल कर पहिले. झाली, सोड धीरे धीरे, सोड धीरे धीरे, कर पायवर, कर पायवर, पायवर कर. क्लच धर, क्लच धर, ब्रेक दाब, ब्रेक दाब, ब्रेक दाब.
बस.
क्लच धरून ब्रेक दाबता नाहीत का तुले?
दाबला ना बे.
समजत नाही का तुला ब्रेक?
चाल ना बे.
काय रे? चला मी चालवतो आता गाडी. चालू केली. धरे कॅमेरा, धरे कॅमेरामॅन, व्हिडिओ चालू कर राहू देजो. गाडी दाखव आपली. यानं ही मुठ्ठी पा भाऊ किती वर करून दिली. इकडे इकडे दाखव, इकडे. हे बा, यानं मुठ्ठी किती केली वर. ओ माव, तुटली गिटली काय? तुटलं भाऊ, आपल्याला काहीतरी वाटू राहिलं याच्यातलं तुटलं काहीतरी. हा आपण ना गाडी चालू करून दिली. यानं गेअर पा टाकून दिला पहिले. पाहू शकता तिकडे असा, तिकडे हात कर. हा असा तिकडे असा असा. अरे आपण घर अबे त्या नाकात गहू आपण गावात चाललो जातो. काय वांधा नाही. आपला गहू दाखवा आपल्या वावरातला. तिकडे पाहू शकता मित्रांनो, काय कॅमेरा घुमून तिकडे.
ए, घुमवला ना.
बोल, काही बोलणार आहे तुला?
आपल्याला बोललं.
असं म्हणणं. हाय गाइस, ये देखो हमारे खेत में का खेत. हाय गाइस, हमारे खेत में का कुत्ता.
जा.
ये हमारी बावड़ी, ये हमारा एटाल में का नहीं, एटाल में का हवा इधर में का कुत्ता दिख रहा वो तो हमारे तिकडे गेला तो तिकडला आहे तो काल आलता तिकडे,
हा तो रोहण्या मागे आहे ना रे. आपल्याला बाहेर.
तो दिसला नाही मला रस्त्यानं. दाखव. तो बा आमचा मित्र रोहन तिकडे चालला गेला त्या कुत्र्याच्या मागे आहे, तो दिसू शकते तुम्हाला कॅमेऱ्यात. तर आजचा व्हिडिओ कधी तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या जळगावच्या आद्याला सबस्क्राईब करून घे जा आणि लवकरच एक हजार सबस्क्रायबर कंप्लीट करून घे जा. आजचा ब्लॉग कधी आवडला असेल तर तुमच्या जळगावच्या आद्याले सबस्क्राईब करून घ्या. मैं बार बार बोलता हूँ भैया, पण तुम हमारे सुनते नहीं है. कसं प्रेम चोपडा, तुम्हाला काय म्हणणं आहे या गोष्टीवर?
काहीच म्हणणं नाही आमचं.
सबस्क्राईब करून घ्या म्हणा.
सबस्क्राईब करून घ्या.
जळगावच्या आद्या सबस्क्राईब करून घ्या.
म्हणले.
मन म्हण एक बार.
काटा होसला ना मी हमना बे.
गेले जाऊ द्या भाऊ, चुल्यात आपला मोबाईल पडला होता त्या नांदात, त्या नांदात आपला मोबाईल पडला होता. आपा तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आपल्याला जा. आजचा ब्लॉग इथेच समाप्त.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.